काश्मीरे येथे घरफोडी, 6,87,000चे दागिने आणि रोख रक्कम लंपास. पेण पोलिसांत गुन्हा दाखल, आरोपीचा शोध सुरू. पेण तालुक्यातील काश्मीरे येथे दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री सकाळचे 9:15 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने घरफोडी करत तब्बल 6,87,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. फिर्यादी यांच्या राहत्या घराच्या बाथरूमच्या खिडकीतून प्रवेश करून चोरट्याने घरातील मौल्यवान वस्तूंवर डल्ला मारला. चोरट्याने घरातील किचनमधील लोखंडी कपाट आणि हॉलमधील लाकडी सोफा उघडून त्यामधील सोन्याच्या वस्तू आणि रोख रक्कम चोरी केली. चोरी केल्यानंतर घराला आतून कडी लावून चोरटा पसार झाला. घरफोडीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. याप्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला असून कलम 331 आणि 305 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला जात असून गुप्त माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे.